आज आम्ही आमच्या शेतामध्ये धपाटे बनवले आहेत. रेसिपी आवडली तर आमच्या रेसिपीला लाईक करा.
नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी स्वागत करते. आज या ठिकाणी आपण शेतामध्ये थालीपीठ बनवणार आहे. तुम्ही त्याला धपाटे पण म्हणू शकता. याच्यासाठी मी चिरलेला कांदा घेतला आहे, त्यानंतर जिरी घेतली आहे, हळद घ्यायची आहे, आपल्याला मीठ लागणार आहे, ओवा घेतलेला आहे, तीळ आहेत. त्यानंतर इथं हे गव्हाचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ आहे आणि हे बेसनचं पीठ आहे. त्याच्यानंतर मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, लसूण आहे. आता आपल्याला मिरची, कोथिंबीर, लसूणची मिक्सरमधून पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला तर आपण पेस्ट बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. ह्याच्यामध्ये नंतर ओवा टाकूया, जिरे टाकूया, थोडंसं मीठ टाकूया आणि आता हे आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आपण आता हे वाटण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आपण आता पुढची तयारी करूया. नमस्कार, आज या ठिकाणी आपण शेतामध्ये खमंग अशी धपाटे बनवणार आहोत. चला तर आपण आता याची तयारी करूया. त्यासाठी सुरुवातीला आम्ही चूल पेटवायला घेतलेली आहे आणि चूल पेटली की नंतर तवा गरम करायला ठेवला आहे. शेतामध्ये जर आपण चुलीवरती कोणताही पदार्थ बनवला तर खूप चवीला खमंग लागतो. तोच जर पदार्थ आपण गॅसवरती बनवला तर त्याची चव जरा वेगळी येते, पण आपण चुलीवर काहीही पदार्थ बनवला तर चवीला खूप छान बनतो. तुम्ही बघू शकता शेतामध्ये कसं मस्त असं हिरवंगार वातावरण असतं ना, आणि त्यावेळेस आपण शेतामध्ये कोणताही पदार्थ नेला तर तो अगदी सगळे आवडीनं खातात. आता आपण यासाठी चूल पेटवून घेऊया. वारा असल्यामुळं चूल पेटाय थोडासा वेळ लागतोय. आपण आता काय करू, पुढची पण तयारी करून घेऊया. आता चूल व्यवस्थित पेटलेली आहे. वातावरण पण खूप मस्त असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता शेतामध्ये किती छान असं वातावरण असतंय. तिथं कोणताही पदार्थ बनवला तर खायला खूप छान लागतो.
त्यानंतर आपण आता धपाटं बनवायचं साहित्य बघूया. सुरुवातीला आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, ओवा, जिरी, लसूण, कोथिंबीर, हळद, कापलेला कांदा, असं जे काही साहित्य तेल वगैरे लागतंय ते आम्ही इथं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, बेसन पीठमध्ये टाकायची आहे, कारण बेसन पीठ थोडंसं विकतचं असल्यामुळे पांढरं आहे. त्यानंतर आपण ज्वारीचं पीठ घेऊया. आपल्याला जसं जसं वाढवायचं आहे तसं तसं आपण साहित्य अजून घेऊ शकतो. त्यानंतर आपण आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता वरून अजून आपण हळद टाकणार आहोत. चिरलेली कोथिंबीर आहे ती पण आपल्याला घ्यायची आहे धपाटे बनवण्यासाठी. कोथिंबीरीनं खूप छान अशी चव येते. तीळ टाकायचे आहेत आपल्याला त्यामध्ये. कापलेला कांदा आहे तो आपल्याला टाकायचा आहे. कांदा थोडासा जास्त घ्यायचा आहे कारण कांद्याने खूप छान अशी चव येते. त्यानंतर मिक्सरमधून आम्ही लसूण, मिरची, ओवा, जिरी बारीक करून घेतलेली होती, त्याची पेस्ट आपल्याला टाकायची आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. राहिलेला जी आपण तीळ घेतलं होतं, तीळ कोथिंबीर जी राहिली होती ती पण आता सगळी टाकून घ्यायची आहे. कांदा जास्त असल्यामुळे गव्हाचं पीठ थोडं कमी पडते, त्यामुळे ते पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हळद टाकू अजून जरा जास्त कलर येण्यासाठी. ज्वारीचं पीठ पण आपण थोडंसं वाढवूया, कारण शेतामध्ये आपण जे काही बनवल ते जास्त असेल तरी कमी पडतं, कारण सगळे आवडीनं खातात. आजची रेसिपी आमच्या सासूबाई बनवणार आहेत. रोज तेच तेच खाऊन जरा बोर झालं होतं, त्यामुळे सासूबाईंना म्हणलं आज आपण धपाटे शेतामध्ये बनवूया. सासूबाई पण म्हणल्या चालतंय, हो बनवूया. मग आम्ही तयारी केली आणि आम्ही शेतामध्ये गेलो धपाटे बनवण्यासाठी.
आता सासूबाई व्यवस्थित असं हे पीठ मळून घेत आहे. ह्या पिठामध्ये मी गव्हाचं पीठ, बेसन, ज्वारीचं पीठ, तीळ, ओवा, जिरी, लसूण, मिरची, कोथिंबीर, कापलेला कांदा असं जे चवीनुसार सगळं लागणारं साहित्य आहे ना ते सगळं टाकलेलं आहे. आणि खमंग असं धपाटा आम्ही शेतामध्ये बनवण्याची तयारी करत आहोत. त्यासाठी चूल पण पेटत आहे अजून. बेसन पीठ टाकल्यानंतर काय होतं तर हे जरा चिकट होतं, त्यामुळे मळाय थोडंसं जाचतं, त्यामुळे आपल्याला धपाटा बनवण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. तुम्हाला जर जास्त तिखट धपाटे हवे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त मिरची पण टाकू शकता. अशा शेतातल्या वातावरणामध्ये आपण जर रानामध्ये कोणता पण पदार्थ बनवला तर चवीला खूप छान लागतो. धपाटे तिंबून घेऊया आपण. धपाट्याचं पीठ आहे ते व्यवस्थित असं तिंबून घ्यायचं आहे. आपलं तिंबून आता झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तोपर्यंत तवा पण गरम होत आहे. गॅससारखं पटकन बटन टाकला आणि तवा तापला तसं नसतंय, चुलीवर थोडासा वेळ लागतो. एक कापड आणलं होतं, आता ते आपल्याला पाण्यात भिजवायचं आहे. परात उलटी केली आहे आणि त्याच्यावर आपल्याला कापड काय करायचं आहे, थोडंसं पाणी पिळून काढायचं आहे आणि बारीक पातळ असा आता धपाटे सासूबाई थापणार आहेत. पातळ असा आता धपाटा आपल्याला थापून घ्यायचा आहे. थोडंसं पाण्याने आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, थोडंसं पीठ आहे ते पातळ होतं आणि धपाट्याची चव पण वाढते आणि धपाटं पातळ होतं.
आमच्या शेतामध्ये गेलो की आम्हाला जर गॅसवरचं खाऊन बोर झाला असेल तर आम्ही जो पदार्थ बनवायचा आहे तो आम्ही चुलीवर बनवतो. चिकन पण आम्ही चुलीवर बनवतो. भाकरी, खमंगाची भाकरी, ज्यावेळेस चिकन बनवतो त्यावेळेस आम्ही भाकरी पण चुलीवर करतो. त्यानंतर ठेचा भाकरी पण करतो. आता आपल्याला थोडंसं त्याला बारीक अशी होल करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, सगळीकडून त्याला असं बोटाने बारीक अशी छिद्र पाडली की व्यवस्थित असं ते तेल जाऊन भाजलं जातं. आता तव्यावर आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि हलक्याशा हाताने आता सासूबाई तव्यावर धपाटं टाकत आहे. कडेनं थोडंसं त्यांनी तेल सोडलेलं आहे, कारण धपाटं चिटकत नाही आणि खूप खमंग असा वास पण येतो. आता राहिलेली धपाटे पण आता आपण करून घेऊया. थोडंसं कडेने अजून आपल्याला तेल सोडायचं आहे, त्याच्यामुळे ते अलगद उचललं जातं. मस्त असा धपाट्याचा खमंग वास सुटलेला आहे. हे पटकन आपल्याला उलटता येत नाही, कारण काय होतं, आपण चुलीवर जसं गॅस फास्ट करतो तसं चुलीवर वेळ लागतो, पण गॅस जसा फास्ट करतो तसं आपल्याला चुलीवर करता येत नाही. त्याच्यामुळे चुलीवर आपल्याला फास्ट करता येणार नाही जसं गॅसवर बनवतो तसं. ज्यावेळेस खालच्या साईडनं खरपूस भाजेल ना त्यावेळेसच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, नाहीतर ते कच्चं आणि वातड राहतं. सुरुवातीलाच आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी चूल पेटवताना थोडंसं जास्त सरपण वापरून आपल्याला तवा गरम होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं लाकडं जाळायचे आहेत, जेणेकरून आपला तवा पटकन गरम होईल. आता मस्त असं उलटं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असं भाजलेलं आहे. जेवढं कुरकुरीत भाजेल तेवढी त्याची चव जास्त येते. आता एक एक करून राहिलेली पण धपाटे आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत.
हलक्याशा हाताने सासूबाई दाबून घेत आहेत. मी पण धपाटे बनवते, पण माझ्याकडून थोडंसं जाड होत्यात. जसं सासूबाई बनवतात तसं मला येत नाही. सासूबाईंची पद्धत बनवण्याची खूप छान आहे, त्यामुळे आम्ही ज्यावेळेस गावाकडे जातो त्यावेळेस आम्ही सासूबाईंना धपाटे करायला सांगतो. मस्त असा खमंग वास धपाट्यांचा येत आहे. एक धपाटं झालेलं आहे, आता बाकीचे पण धपाटे आपण हळूहळू करून घेणार आहोत. आपण धपाटे बनवताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळींचं पीठ पण वापरू शकतो किंवा काही वेळेस धपाटे बनवताना वेगवेगळ्या पद्धती आपल्याला पाहायला भेटतात. काही ठिकाणी धपाटे ही तूर, मूग, हरभरा, उडीद डाळ हे काय करतात, पहिल्यांदा पाण्यामध्ये भिजत ठेवतात आणि नंतर मिक्सरमधून काढून ते ज्वारी, गहू, बेसन पीठ अशा पिठांमध्ये ते मिक्स करतात. कारण धपाट्यामध्ये विविध प्रकारचे प्रोटीन आपल्याला पाहायला भेटते. वेगवेगळ्या डाळीपासूनचे मिळणारे प्रोटीन ह्याच्यामध्ये मिळते. मुलांना जर रोज रोज चपाती आणि भाजी खाऊन कंटाळा आला असेल आणि किंवा डाळी पण मुलांना आवडत नसतील तर अशा वेळेस काय करायचं, सगळ्या डाळी घ्यायच्या आणि त्याचं पीठ बनवून ठेवायचं आणि ते आपल्याला मुलांना सकाळी तुम्ही ज्या वेगवेगळ्या भाज्या असतील ते चिरून त्याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचं मिक्स व्हेजचं पराठा पण तुम्ही बनवू शकता. त्याच्यामुळे काय होतं, मुलं हे आवडीने खातात आणि आवश्यक प्रोटीन मुलांना डाळीमधून जातं. ज्यावेळेस मुलं काही खायचा कंटाळा करतात का नाही त्यावेळेस हे असं धपाटं बनवायचं आणि त्याच्यामध्ये जे काही घरातल्या भाज्या असतील ना त्या सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये बारीक अशा पातळ चिरून टाकायच्या, म्हणजे मुलं अगदी आवडीनं खातात. प्रत्येकाची धपाटे बनवण्याची पद्धत ही वेगळी असते. तुम्हाला ज्या पद्धतीनं धपाटं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. गॅसवरच्यापेक्षा चुलीवर आपण जे काही भाज्या वगैरे बनवतो का नाही त्याची चव खूप छान लागते.
शेतामध्ये केलेलं कोणतंही चुलीवरचे जी भाजी असेल ती चवीला खूप छान लागते. शेतामध्ये मस्त असं वातावरण पण असते आणि भूक पण जास्त लागते. राहिलेल्या धपाटे पण असं पातळ करून त्याच्यामध्ये छिद्र पाडून आपल्याला सगळी अशी चुलीवर भाजून घ्यायची आहेत. आमचं दही धपाटं बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं.
मी शेतामध्ये चुलीवर धपाटे बनवले आहेत. आमची धपाटे आवडली असली तर
लाईक करा.
आमच्या रेसिपीला लाईक करा.